तर आज मित्रांनो, मी आलेले आहे अशा एका व्यक्तीला भेटण्यासाठी ते ज्यांनी म्हणजे आमचं आयुष्य, बार्शी शहरातील तृतीयपंथीयाचं आयुष्य फुलासारखं केलेलं आहे आणि हे फुलाचं जे हे आहे ते त्यांच्यासाठीच मी घेऊन आलेले आहे. ते म्हणजे आपले माननीय सचिन सर वायकोळे यांना भेटण्यासाठी. त्यांना महागौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर आज आपण त्यांची भेट घेऊया आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, कारण बार्शी शहरामध्ये आजकाल तृतीयपंथीयाची सुधारणा झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तर ती कुणामुळे झालेली आहे? तर ती झालेली आहे माननीय सचिन सर वायकोळे यांच्यामुळेच फक्त. आणि आज आम्हाला जो मानधन भेटतोय, पगार भेटतोय, आधार कार्ड, मतदानाचा हक्क आम्हाला कोणी घेऊन दिला असेल तर तो म्हणजे माननीय सचिन सर वायकोळे. तर चला तर मग आज त्यांना भेटूया आणि त्यांच्या गौरवाबद्दल त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया.
हां.
नमस्ते सर, तुम्हाला महागौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल खूप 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 शुभेच्छा तुम्हाला.
अरे कसलं जोरात आहे राव, क्या बात आहे, वा. ये की. हा, पूनम ठीक आहे, पुढे आले का? ये की मग.
हां, बरोबर.
ये की, सुमितला काढायला सांगा.
ये चल.
बरोबर आहे, कसलं लय जणांनी कौतुक केलं माझं. ये इकडं, ये ना तू सुमित, तुझं बरं आहे का? आधी आमचं दोघांचं.
हं.
तर मित्रांनो, आज आपण सरांना भेटलेलो आहे आणि मी सरांबद्दल तुम्हाला ह्याच्या आधी माहिती दिलेली आहे. आणि आज आमच्याबद्दलच्या आमच्यात जो काही बदल आहे तो फक्त सरांमुळेच आहे. आणि बार्शी शहरामधील सगळे तृतीयपंथींची सुधारणा होत चालली आहे. आम्हाला मानधनाची म्हणजे जे संजय गांधीची योजना होती, आधार कार्ड, रेशन कार्ड, परत म्हणलं तर मतदानाचा हक्क आम्हाला मिळवून दिला तर फक्त एकमेव व्यक्ती म्हणजे आपले माननीय सचिन सर वायकोळे यांच्यामुळेच. आणि आज यांना महागौरव पुरस्कार, असे भरपूर काही पुरस्कार सरांना भेटलेले आहेत. आणि आम्ही प्रत्येक वेळेस सरांना शुभेच्छा देण्यासाठी मी त्यांच्यासोबत असलेले आहे आणि ह्याच्यानंतरही मी कायम सरांच्या सोबत असेल, कारण आज आम्ही जे आहेत आणि जी मी बोलते ती सरांमुळेच बोलते. त्याच्यामुळं मला माझ्या सरांचा खूप खूप अभिमान आहे आणि असे खूप मोठे मोठे गौरव पुरस्कार सरांना भेटत राहावे यासाठी माझ्या व तुम्हा सर्वांच्याही शुभेच्छा सरांसोबत असाव्या. सर, आमच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया एक सांगा.
पारलिंगी अर्थात तृतीयपंथी हा समुदाय, हा घटक तर वंचिततेच्या पलीकडे गेलेला घटक आहे आणि या सगळ्या घटकाला न्याय मिळावा, त्या घटकाला सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त व्हावी, त्यांना मुख्य प्रवाहात येण्याची सारी कवाडं ही खुली व्हावी, याच्यासाठी गेली 6-7 वर्ष झाले मी या सर्वांच्या सोबत आहे, काम करतो आहे. आणि या कामाचा परिणाम असा आहे की जेव्हा मी पुढे होऊन काम करायला लागलो तेव्हा अनेकांच्या लक्षात आले की हा घटक वंचित आहे. आणि मग किरण आहे, लता आहे, प्रीती आहे, पूनम आहे, सपडा आहे, त्यानंतर अनेक जे काही आता आरती असेल किंवा मग सुहेल असेल, हे जेवढे काही तृतीयपंथी अतिशय वर्तनाला खूप चांगले. आणि आमच्या बार्शीमध्ये मी अतिशय खात्रीने विश्वासाने सांगेन की मी त्यांच्यावर माझा प्रभाव आहेच आहे, पण त्यांचा सुद्धा प्रभाव माझ्यावर आहे की त्यांना वाटतं की बाबा आपल्यासोबत सर आहेत, आपल्यासाठी काम करतात, तर आपण आता वाईट वागायचं नाही. आणि मला पण असं वाटतं की आपण यांच्यासाठी काम करतो, यांचा आपल्यावर विश्वास आहे, आपण पण इथून पुढे कधीच वाईट वागायचं नाही, जे काही करायचं ते चांगलं करायचं. आणि म्हणून जसं यांना वाटतं की माझा शहरातले, सोलापूर जिल्ह्यातले जेवढे काही तृतीयपंथी पारलिंगी आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. त्यांना प्रत्येकाला वाटतं की बाबा सचिन सर आपल्यासोबत आहेत, आपल्याला त्यांचं पाठबळ आहे. निश्चितच पाठबळ आहे. मात्र एक गोष्ट अशी सुद्धा आहे की यांचं सुद्धा मोटिवेशन मला असतं, यांचं सुद्धा पाठबळ मला असतं, की या कारणानं की आपण यांच्यासाठी काम करतो. मग एखादी वाईट कृती आपल्या हातून जर कधी घडायचा विचार जरी डोक्यात आला तरी असं वाटतं की अरे यांनी आपल्यावर एवढा विश्वास चांगला टाकला की आपण आपल्या हातून किंचित सुद्धा कुठल्याच पातळीवरचं पाप घडलं नाही पाहिजे, चुकीची कृती कोणाच्याच बाबतीमध्ये घडली नाही पाहिजे. मग हा विचार येतो तो यांच्याकडे बघूनच येतो. ते मला शहरात भेटतात, गावात भेटतात, ठिकठिकाणी भेटतात. मात्र माझा असा दावा आहे की जेवढे जेवढे मला हे भेटतात, जिथे जिथे मला भेटतात, तेवढे त्या त्या वेळेला त्यांच्या चेहऱ्यावर हे हास्य कायम आहे. आणि मी यांच्यासोबत जसं या माझ्यासोबत कायम असणार आहे तसं मी त्यांच्यासोबत कायम असणार आहे. आणि हे अतूट आणि अखंड हा प्रवास असेल. यांना अजून मला खूप काही मिळवून द्यायचं आहे आणि मी सगळं तुम्हाला मिळवून देणार.
Thank you sir, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला. तर आता बार्शीतील जे तृतीयपंथी समाज आहे त्यांच्यासाठी पुढची नियोजना सर तुमचे म्हणजे काय विचार आहेत तुमचे आमच्या लोकांसाठी, आपल्या समाजासाठी? तुम्ही आतापर्यंत भरपूर खूप काही आमच्यासाठी करत आलात, तर आमची आता आमच्या लोकांच्या अपेक्षा तुम्हाला म्हणजे काही माहितीच असतील.
हा, मी आता 8 वर्ष झालं, 9 वर्ष झालं जसं काम करतोय. पहिली गोष्ट तर तुमच्या सगळ्यांवर मी एक पुस्तक लिहिले, ते पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे. आणि त्या पुस्तकामध्ये राज्याच्या, देशाच्या, जिल्ह्याच्या आणि बार्शीच्या सगळ्या तृतीयपंथीयांचे संदर्भ आहेत, त्यामध्ये संदर्भाचं पुस्तक नक्कीच असेल. दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्हाला संजय गांधीचा लाभ काही जणांना मिळाला, काही जणांतल्या त्रुटी शिल्लक राहिल्या, तर त्या त्रुटी येत्या काही दिवसांच्या मध्ये त्या त्रुटी दूर करून उर्वरित तृतीयपंथी जे आहेत ते त्या संजय गांधीच्या योजनामध्ये घ्यायचे आणि त्या संजय गांधीतून ते त्यांना ते लाभ झाल्यानंतर त्यांना पण घरकुलाचा लाभ द्यायचा आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की मला नेहमी वाटतं की या तृतीयपंथींनी व्यावसायिक बनावं, या तृतीयपंथींनी लेखक बनावं, या तृतीयपंथींनी वक्ता बनावं. आणि ते कॅपॅसिटी, ते कॅलिबर या तृतीयपंथींच्यामध्ये मला सातत्यानं दिसते. आता जसं की तू बोलतेस, एखाद्या उत्तम अतिशय अशा मातब्बर वक्तृत्व करणाऱ्या एखाद्या वक्त्यासारखं तू बोलतेस. असंच मग लता आहे, त्यानंतर आरती आहे, सोहेल आहे, सपना आहे, प्रीती आहे, पूनम आहे, वैराग भागातले आहेत काही, आणि हे सगळे ते खरं माझ्यावर विश्वास टाकतात आणि मला आणखी इतक्या गोष्टी करायच्या तर त्या मी शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार.
Thank you, thank you so much. तर आमचा आशीर्वाद सर्वांचा तुम्हाला कायम सोबत असेल आणि तुमची ही साथ आम्हाला कायम अशीच लाभावी हीच मी भगवंताचरणी प्रार्थना करते.
नक्की.
आणि माझे गुरु आहे आमच्यासाठी, जे आम्हाला वडील, आम्ही त्यांना वडील मानतो, भाऊ मानतो. आमचं प्रत्येक दुःख सुख आम्ही फक्त सरांपाशी शेअर करतो. त्यामुळं मला तुमचा